नमस्कार मंडळी, मी कोमल. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अगदी दोन मिनिटात होणारी चना चिक्की. तुमच्या मुलांच्या स्नॅक्सला, तुमच्या मुलांच्या डब्याला, तुम्हाला स्वतःला खायला स्नॅक्स म्हणून अगदी हेल्दी, त्याचा वाईट परिणाम काहीच होणार नाही तुमच्यावर, अगदी चांगलाच होईल. तर चला सुरू करूया अशी हेल्दी तुमच्या पूर्ण फॅमिलीसाठी, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उपयोगी असणारी चना चिक्की. आपण एका चण्याची चक्की करतोय, त्याच्यासाठी मी इथं चना घेतलाय एक वाटी. ज्या वाटीने तुम्ही चना घेतलाय त्याच वाटीने गूळ घेतलाय, तेवढ्याच प्रमाणात एक चमचा बडीशेप घेतली आणि एक चमचा तीळ घेतलाय. याच्या व्यतिरिक्त दोन चमचे आपल्याला तूप लागणार आहे. तर चला सुरू करूया चना चक्की बनवायला. फुटाण्याची चक्की करण्यासाठी किंवा चण्याची चक्की करण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढई मोठी घेतली आहे, पहा हलवता येणं आणि उद्देश याचा. तर मुद्दाहून मोठी कढई घ्यायची, नेहमी लक्षात ठेवा चक्की बनवताना हलवणं सोपं जातं. तर सगळ्यात पहिले व्यवस्थित कढई गरम होऊ द्यायची. त्याच्यात मी गूळ टाकलाय आणि गूळ एक संद व्यवस्थित हा प आहे, खूप मोठा पण नाही आणि खूप बारीक पण नाही. तर गूळ आधी वितळून घ्यायचा व्यवस्थित या पद्धतीने. तर चला मी गूळ आधी वितळून घेते. वितळायला सुरुवात झाली आहे पहा या पद्धतीने. एखादा मोठा खडा असेल तो तर तो वेळ लागतो चुकून, पण शक्यतो नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चक्कीसाठी कोणत्याही चक्कीसाठी जेव्हा गूळ घेता ना तेव्हा ना तो एक संद व्यवस्थित वाटले खिसलेला किंवा फोडलेला असला पाहिजे, जेणेकरून तुमचा गुळाचा पाक हा पुढे जात नाही. आता गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय आणि उकळी यायला सुरुवात झाली आहे. उकळी नाही आली पण सुरुवात झाली, तेव्हा मी याच्यात एक चमचा तूप टाकते. एक ते दोन चमचे इनफ होतं. तर मी इथे हे ॲड करून घेते. तर दूध ना तूप व्यवस्थित नाही का मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता या गुळाला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. गुळाला उकळी आलेली दिसत असेल त्या टायमाला मी ह्याच्यात हा जो चना आहे ना तो टाकतेय या पद्धतीने. त्याच्यानंतर मी नाही का याच्यात नाही का तीळ टाकतेय, एक चमचा तीळ आहे ते थोडे जास्त टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर माझ्याकडे एक चमचा इथं बडीशेप आहे ती ॲड करतेय. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. तर पहा एकदम व्यवस्थित झालंय या पद्धतीने. आणि साईडला लगेच माझ्याकडे इथं तूप लावलेलं ताट आहे, ते घ्यायचं आणि हे याच्यावर पसरून घ्यायचं लगेच. पटकन एखादी वाटी घ्या म्हणजे पसरणं सोपं जातं. चना पसर पसरणं जरा अवघड जातं कारण चना हा आपण गोलच वापरतो त्याच्यामुळे.
तर ना मी चना पसरून घेते, एखादी वाटी घ्यायची आणि असं प्रेस करायचा. आणि हे ना शक्यतो जेव्हा तुमचं मिश्रण गरम आहे ना तेव्हाच करायचं, नाहीतर चना व्यवस्थित सेट होत नाही. चना सेट होणं अवघड जातं हे लक्षात घ्या. नाहीतर सरळ जेव्हा तुमचा आता समजा की इथे माझ्याकडे चना आहे तर सरळ यांचे नाही का लाडू असे गोल करून ठेवायचे, शक्य असेल तर असे गोल लाडू करून ठेवायचे, चपटे चपटे कशा पण शेपमध्ये असं तुम्ही करू शकता. याला हा एक पर्याय आहे. पण चना सेट करणं चक्की सारखा थोडंसं अवघड जातं हे लक्षात घ्या. तर इथे हे झाले आता व्यवस्थित. तर चला साईडला घेऊया. आता हे मी ताटात सेट करून घेतले. आता हे खूप गरम आहे, तुम्हाला साईडला ठेवायला लागतं थंड होण्यासाठी, तेव्हाच तुम्ही याच्या याचं स्नॅक्स तयार करू शकता. तर आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे अर्ध्या तासासाठी, जेणेकरून ह्याचं व्यवस्थित स्नॅक्स तयार होईल. तर चला हे ठेवून घेते मी फ्रीजमध्ये. तर इथे ही आपली चण्याची चक्की तयार आहे. तर आता नाही का जसं आपण शेंगदाण्याची चक्की किंवा तिळाच्या वड्या केल्या तसं याला पण कट करू शकतो, पण काही गोष्टी ना रफली चांगल्या दिसतात. तर ही ना मी रफली काढणार आहे, तुम्हाला हवं असेल तर प्रॉपर याचे चौकोनी भाग करू शकता. तर मी इथं रफली काढणार आहे. रफली काढताना आता हे काय अद्दर उचलायची म्हणजे सहज निघते. आणि जिथं चना खूप जास्त असतो ना तिथं तुकडा पडतो चक्कीचा, जेव्हा तुम्ही लाईन्स मारलेल्या नसतात. आणि ही नाही का असं आपण एका वाटीत काढून घेणार आहे, मी तुम्हाला दाखवते. आता मी इथं छोटे छोटे काप करणार आहे, कारण माझा मुलगा लहान आहे त्याच्यामुळे मी छोटे छोटे काप करणार आहे, नॉर्मल नॉर्मल. पण तुम्ही जर मोठे खाणार असाल तर मी इथं छोटा हा तुकडा केला आहे किंवा या पद्धतीने. आणि तुमच्या घरात जर मोठी माणसंसुद्धा आवडीने खाणार असतील तर या पद्धतीचे एवढ्या साईजचे तुम्ही हे तुकडे याचे काढू शकता. तर चला मी सगळे तुकडे म्हणजे चक्कीचे काप असेच करून घेते. चला तर मग पटकन हे सुरी घालतीये आणि हे सहज असं निघतंय. कधी कधी गूळ खूप थिक असेल ना तर निघणं अवघड जातं, तेव्हा तुम्ही नाही का असा काप घ्यायचा जो तुकडा असेल तो आणि सरळ तोडायचा, हाच पर्याय त्याला. ही तयार झाली आहे चण्याची चक्की. तर पहा अप्रतिम दिसते आणि अगदी हेल्दी स्नॅक्स आहे हा तुमच्या मुलांसाठी. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा अप्रतिम आहे, पौष्टिक आहे. इवन आपल्या आपल्यासारखी मोठी माणसंसुद्धा ते खाऊ शकतात. तुमच्या हाडांसाठी वगैरे खूप उपयुक्त आहे. तर नक्की ट्राय करा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.